नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि स्टाफ भरती या संदर्भात माहिती पाहणार आहोत. यासाठी अट्रॅक्टिव्ह सॅलरी 50,000 रुपयेपर्यंत मिळणार आहे. व्हिडिओ सविस्तर पाहूया. ही जाहिरात आजच्या पुढारी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. Golden career opportunity, teachers and staff required. Teacher आणि स्टाफ पाहिजेत. Innovative Public School and Junior College, Borwade, taluka Kagal, district Kolhapur, 416208 हा ॲड्रेस होता. सब्जेक्ट दिलेले आहे किंवा पोस्ट. सब्जेक्ट पहा, इंग्लिश. क्वालिफिकेशन आहे BA B.Ed. Seats आहे दोन, दोन जागा. त्यानंतर MA B.Ed.साठी सुद्धा सीट्स दिलेले आहे दोन, म्हणजे दोन जागा. दुसरा विषय आहे त्यानंतरची पोस्ट मॅथ्स. क्वालिफिकेशन आहे BSc B.Ed, दोन जागा आहे. MSc B.Ed किंवा BE किंवा B.Tech चालेल, त्यासाठी सुद्धा दोन जागा दिलेल्या आहे. त्यानंतरचा विषय बायोलॉजी आहे. क्वालिफिकेशन BSc B.Ed एक जागा, MSc B.Ed.साठी सुद्धा एक जागा आहे. त्यानंतरचा विषय आहे फिजिक्स. BSc B.Ed क्वालिफिकेशनमध्ये पहा, BSc B.Ed एक जागा, MSc B.Ed किंवा BE किंवा B.Tech एक जागा. त्यानंतरचा विषय आहे केमिस्ट्री. BSc B.Ed साठी एक जागा आहे. MSc B.Ed किंवा BE किंवा B.Techसाठी एक जागा आहे. त्यानंतरची पोस्ट आहे रेक्टर किंवा हॉस्टेल सुप्रेडेंट. त्यासाठी आहे क्वालिफिकेशन दिलेलं आहे BA किंवा MA किंवा BSc किंवा B.Ed किंवा D.Ed किंवा BPEd. या सीट्स आहे किंवा जागा सहा जागा दिलेल्या आहे. त्यानंतर स्पोर्ट टीचर सब्जेक्ट आहे, स्पोर्ट टीचर किंवा पोस्ट. क्वालिफिकेशन आहे BA BPEd with Marathi किंवा हिंदी सब्जेक्ट आणि त्यासाठी दोन जागा दिलेल्या आहे. त्यानंतरचा सब्जेक्ट आहे म्युझिक वोकल किंवा डॅन्स टीचर. क्वालिफिकेशन आहे विशारद आणि यासाठी दोन जागा दिलेल्या आहे. त्यानंतरचा विषय आहे कोऑर्डिनेटर. क्वालिफिकेशन आहे MSc B.Ed किंवा BE किंवा B.Tech, एक जागा दिलेली आहे. सूचना आहे पहा, attractive salary up to ₹50,000 as per the skill and experience. कौशल्य आणि अनुभवानुसार तुम्हाला 50,000पर्यंत आकर्षक वेतन मिळणार आहे या ठिकाणी. Apply now. Eligible candidates can send their applications cum resume on हा दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती सेंड करायचा आहे रिझ्यूम किंवा हा ईमेल ॲड्रेस दिलेला आहे, याच्यावरती सेंड करायचा आहे. फॉर मोर डिटेल्स कॉन्टॅक्ट, हे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. यावरती आणखी काही तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास तुम्ही यावरती संपर्क करू शकता. तर ही होती सविस्तर जाहिरात टीचर्स आणि स्टाफबद्दलची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.